जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट नेमका काय आहे तो आज आपण या सर्वेच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, ठाणे महानगरपालिका म्हटलं की आठवतात ते म्हणजे स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांची आपल्याला ठाणे शहराचं नाव घेतले की आठवण येते. पण मित्रांनो, त्याच ठाणे शहरामध्ये आता त्यांचेच शिष्य म्हणजेच एकनाथ शिंदे हे सध्या ठाणे शहराचे नेतृत्व करत आहेत. पण मित्रांनो, आता नेमकं ठाणे शहरामध्ये म्हणजेच महानगरपालिकेमध्ये नेमकी कोणाची सत्ता येणार आहे आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत? भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा पक्ष मिळून महायुती सरकारची सत्ता येणार आहे की महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे? आणि त्यातच आता एक नवीन चर्चा आहे ती म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येणार आहेत. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आले तर नेमकं ठाणे महानगरपालिकेवर नेमकं काय होणार आहे त्याचा आपण ग्राउंड रिपोर्ट आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये सध्या ठाणे शहराचे नेतृत्व करत असणारे एकनाथ शिंदे यांचे तर ठाणे शहरावर वर्चस्व आहे, पण त्याचबरोबर त्यांचे विश्वासू शिलेदार म्हणून ओळखले जाणारे त्यांचे साथीदार श्री प्रताप सरनाईक हे सुद्धा त्यांच्या सोबतीला आहेत. म्हणजेच त्यांचे ठाणे शहरावर चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे आणि त्यातच त्यांच्यासोबत आता भारतीय जनता पार्टीसुद्धा म्हणजेच देवेंद्र फडणवीससुद्धा सोबत आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की याचा सामना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष म्हणजेच शिवसेना याचा सामना कशा प्रकारे करतोय आणि त्याचबरोबर मनसे पक्ष म्हणजेच राजसाहेब ठाकरे आणि शिवसेना जरी एकत्र आले तर याचा काय फायदा ठाणे शहरावर म्हणजेच ठाणे महानगरपालिकेवर होईल का? जर हे दोघे बंधू जर एकत्र आले तर ठाणे शहरावर खरंच एकनाथ शिंदे यांना हे दोघे बंधू शह देऊ शकतील का, हे आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकं एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि भारतीय जनता पार्टीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि जर राजसाहेब ठाकरे जरी एकत्र आले तर त्यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि या सर्व प्रश्नांचा सर्वे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर मित्रांनो, आता वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आणि त्यातच राष्ट्रवादी पक्षाचे जितेंद्र आव्हाड हे त्यांचीसुद्धा ठाणे शहरामध्ये चांगलाच दबदबा असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यातच ठाकरेसोबत असलेले आनंद दिघे यांचे नातू हे सुद्धा ठाकरेंच्या बाजूने आहेत, म्हणजेच महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की हे सर्वांची ताकद एका बाजूने असताना तिकडून एकनाथ शिंदे यांची सुद्धा चांगल्या प्रकारे ताकद आहे. तर मित्रांनो, या सर्वच नेत्यांची चांगल्या प्रकारे ताकद ठाणे महानगरपालिकेमध्ये आहे.
त्यामुळे ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमकं काय होणार आहे ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. जर हे सर्व नेते आपापसात लढले तर मित्रांनो, नेमकं ठाणे महानगरपालिकेवर नेमकी सत्ता कोणाची असणार आहे आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट ह्या सर्वेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहेत ते आता आपण पहिल्यांदा बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे एकतीस इतकी संख्या आहे ठाणे महानगरपालिकेवर आहे. म्हणजेच ठाणे महानगरपालिकेवर एकशे एकतीस नगरसेवक आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर एकशे एकतीस नगरसेवक आहेत. तर मित्रांनो, बहुमताचा आकडा हा ठाणे महानगरपालिकेवर सत्ता येण्यासाठी कोणत्याही पक्षाला सहासष्ट जागा येणे गरजेचं आहे. म्हणजेच ठाणे महानगरपालिकेवर सत्ता जरी मिळवायची असेल तर महायुतीला आणि महाविकास आघाडीला या दोन्ही ठराविक पक्षांना सहासष्ट जाग्यावर जागा मिळणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, कोणत्याही एका युतीची किंवा आघाडीची सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण हे वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे बघूया की नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे. मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. गेल्या साठ वर्षापासून जो आपल्या देशावर सलग साठ वर्ष ज्यांनी राज्य केले त्यांचा पक्ष. मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून म्हणजेच गेल्या दहा वीस वर्षापासून काँग्रेस पक्षाला चांगलीच गळती लागली आहे. आणि आपलं आणि आपण पाहिलंच असेल की मित्रांनो, गेल्या लोकसभेला आणि विधानसभेला सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळालेलं नाही. तर मित्रांनो, त्यांना आपल्याच राज्यात नव्हे तर त्यांना संपूर्ण देशामध्ये काँग्रेस या पक्षाला गळती लागली आहे आणि त्यांना सर्वच निवडणुकामध्ये अपयश आलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला म्हणजे जर राहुल गांधी यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये तीन जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच ठाणे महानगरपालिकेमध्ये काँग्रेसच्या पक्षाला म्हणजे जर राहुल गांधी यांच्या पक्षाला परत एकदा सर्वात मोठं अपयश हे ठाणे महानगरपालिकेमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेसच्या पक्षाला जसं आपल्याला राज्यामध्ये लोकसभेलाही लोकसभेला आणि विधानसभेला अपयश मिळालं होतं, तशाच प्रकारे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळणार नसल्याचं या सर्वेच्या माध्यमातून आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष.
मित्रांनो, प्रत्येक निवडणुकीच्या वेळी अपक्षांना चांगल्या जागा या मिळत असतात. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये, मुंबई महानगरपालिका असो किंवा नाशिक महानगरपालिका, या सर्वच महाराष्ट्रातील सर्वच महानगरपालिकेमध्ये त्यांचाही वाटा महत्त्वाचा मानला जात आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि त्यांच्यावर काही डिपेंड आहे का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये अपक्षांना तीन जागा मिळताना पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, तीन जागा म्हणजे यासुद्धा सत्ता स्थापनेच्या वेळी महत्त्वाच्या असू शकतात. त्यामुळे अपक्षांना सुद्धा चांगलाच भाव असू शकतो असं या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. मित्रांनो, शरद पवार गटाची सुद्धा ठाणे महानगरपालिकेमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वामध्ये चांगल्या प्रकारे दबदबा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांचं ठाणे महानगरपालिकेत दबदबा असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना ठाणे महानगरपालिके म्हणजे म्हणजेच शरद पवार यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. त्यांच्या पक्षाला तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला ठाणे महानगरपालिकेमध्ये सात जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच ठाणे महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला सर्वात मोठा तोटा हा ठाणे महानगरपालिकेमध्ये बसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्या मागचं कारण असं म्हटलं जात आहे की पक्षफुटीचा तोटा त्यांना मोठा फटका बसला असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे जर एकत्र आले तर, म्हणजेच मनसे आणि ठाकरे गटाची युती झाली तर ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमकं मनसे या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि त्यातच जर हे दोघे बंधू एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षावर सुद्धा थोडाफार दबाव येईल का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच. तर मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत. त्यात आपण बघूया की मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला पाच ते सात जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण आता मित्रांनो पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट.
मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच त्यांच्या महाराष्ट्रामध्ये चाळीस जागेच्या वरती सीटा आलेल्या आहेत, ते म्हणजे आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यांचं आपल्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे वातावरण तयार झालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, त्यांचं तर मित्रांनो त्याचबरोबर आपण आता हे बघूया की त्यांना महाराष्ट्रामध्ये तर चांगल्या प्रकारे यश मिळालं आहेच, पण त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळणार आहे का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला म्हणजेच अजित पवार यांच्या पक्षाला सहा ते सात जागा ह्या अजित पवार यांच्या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच त्यांना सुद्धा ठाणे महानगरपालिकेमध्ये हे त्यांचे यश म्हणजे चांगल्या प्रकारे यश हे त्यांना सहा ते सात जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांचे वर्चस्व नसताना सुद्धा त्यांना सहा ते सात जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्यांच्यानंतर पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की भारतीय जनता पार्टीला म्हणजे जे देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत. मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टींना चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच एकशे वीस प्लस जागा या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या आहेत. म्हणजेच एकशे वीसच्या वर आमदार हे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना महाराष्ट्रामध्ये तर चांगल्या प्रकारे यश मिळालं आहेच आणि ते स्वतः मुख्यमंत्री सुद्धा आहेत. पण मित्रांनो, त्यांचं मो ठाणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या सोबतीनं त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत त्या आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या सोबतीनं देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला एकोणतीस जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला मिळताना पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, एकोणतीस जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा या त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला तर चांगल्या प्रकारे यश मिळालं असल्याचं आपण बघितलं आहेच, पण मित्रांनो, त्यांच्या सोबतीचे एकनाथ म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळाल्या आहेत आणि त्यांचे कट्टर विरोधक असलेले म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांचे विरोधक असलेले ठाकरे गटाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, याचा पुढचा पक्ष आहे तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये पंचावन्न जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्यांना आत्ताच्या निवडणुकी म्हणजे निवडणुकीमध्ये म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये त्यांचं रिव्हर्स आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सतरा जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळताना पाहायला मिळत आहेत. म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये सर्वात मोठा फटका हा ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी ठाकरे बंधू एकत्र रा राहिले तरी त्यांना मुंबईपुरतंच मर्यादित राहावं लागणार आहे, असं या सर्वेच्या माध्यमातून पाहावं लागणार पाहायला मिळत आहे. कारण का तर मित्रांनो, जरी ठाकरे बंधू उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे राजसाहेब ठाकरे जरी एकत्र आले तरी त्याचा काही फायदा हा ठाणे महानगरपालिकेत होईल असं वाटत नाही. म्हणजेच ठाणे महानगरपालिकेमध्ये ठाकरे यांच्या पक्षाला सर्वात मोठा तोटा हा त्यांच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना पंचावन्न जागा या मिळाल्या होत्या, पण त्या मित्रांनो त्यांना आता पंचावन्न जागेवरून डायरेक्ट सतरा जागेवरती यायला भाग पडला आहे. म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सर्वात मोठा फटका हा ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा पक्ष. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये एकसष्ट जागा या मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच सर्वात मोठा फायदा हा एकनाथ शिंदे यांचा झालेला पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे यांनी गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना बऱ्याच प्रकारचे कामे केले होते आणि त्यातच त्यांनी आतासुद्धा उपमुख्यमंत्री आहेत, तरीसुद्धा त्यांनी ठाणे महानगरपालिकेमध्ये आणि ठाणे शहराचा चांगल्या प्रकारे विकास केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. म्हणूनच तर ठाणेकरांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिका द्यायचं ठरवलं आहे, असं या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला इतकं मोठं यश हे ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळेल का? आणि खरंच इतका मोठा तोटा हा ठाणे महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला बसेल का? हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.